तर आम्ही बसलो बघा हाय एवढं जेवण करायला आणि नऊ वाजले, आज आम्ही लवकर जेवायला बसलोय. हाय सगळ्यांना. तर बघा आता संध्याकाळची वेळ झाली आणि आता मी लागले स्वयंपाकाला. मग अशी उठले बघा पोरांबरोबर, मी पण थोडा वेळ झोपले होते, पण कशाची झोप लागते, ज्या टायमाला मला झोप लागली त्या टायमाला पोरांनी कालवा केला आणि पोरं झोपले त्या त्या टायमाला दिवस मावळायला लागला होता, साडेपाच पावणे सहा झाल्या होत्या. मग उठले, काय झोपले नाही, नुसते लोळले होते. फरशी पुसले, घरातला राडा आवरला आणि आता स्वयंपाकाला लागले बघा. चहा पण ठेवलाय आणि आता म्हणतं स्वयंपाक काय करायला लागले मी, तर बघा आधी ना मध्ये वेगळंच करायला लागले. कारण पोरं बघा राधू दोन दिवस झालं म्हणतात मम्मी भाजी भाकरी काय खाऊ वाटाणा सारखे सारखे, बाहेरचं तो आम्हाला काय खाऊन द्याय नाही. तर कालच्यापासून हट्ट लावलाय मम्मी पुरणपोळीच करणार. तर मी कालच करणार होते, पण मला काल पण जास्त त्रास झाला होता पोटाने ह्याने, पण आज जरा बरं या म्हणलं आता घ्या उरकून, काम पण उरक उरकलंय आणि काय दुसरं काय पण काम नाही. तर आता मी लागले स्वयंपाकाला बघा. मग अशी डाळ शिजाय टाकली होती, डाळ शिजून तयार आहे, गॅस चालूच आहे, बारीक गॅसवरती थोडा वेळ ठेवले, आता बंद करते. आधी पहिल्यांदा तीन शिट्ट्या करून घेतल्या, परत बारीक गॅस केला. तर इथं चहा पण उकळतोय, थोडासा चहा केलाय. आधी दुर्गा उठली, परत ओम उठला, आता राधूला उठवायचं, उठवते. आणि म्हणलं डाळ शिजली तोपर्यंत हे करा म्हणलं, इकडं घे उष्ट करू नको. मी आता ही गुळ बघा घेऊन किचन कट्टा ठेवला होता, गुळ आणि विलायची सुडबुडशेप घ्यायची राहिली. व्हिडिओ चालू केला की दुर्गाने माझ्यापासून पळवलं सगळं. दे मी देते फोडून, उष्टी बोट नाहीत घाला बाबू, तुला आधीच म्हणलं होतं. थांब चहा दूध देते, चहा दूध देते थांब. तर बघा इथं आता मी घेतलंय पुरण परतून, पाच मिनिटं झालं चांगलं परतते बघा ह्याला. आणि आता आत्या पण आल्यात, आता थोडासा गॅस बारीक करा म्हणलं, थोडंसं आटरून येईल तोपर्यंत. आणि वरनं विलायची कुटून टाका. आता म्हणलं सुड बडीशेप थोडी टाकली, राधा पण उठली.
थोडा भात बिगर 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 भाकर सण करू नाही.
हा तसं पण असतं का?
हा, उलचक भात काय.
उठाय आता खाऊन पिऊन झोपले. हिला पण उठवलं होतं, तिला म्हणलं राधू मी पोळी केली, चढ दिसणं उठली होय. <laughs> उठ दिवस मावळा, उठ उठ की जा, आजीने टीव्ही लावली चल. म्हणले कर की मम्मी लवकर, मला खायचंय, भूक लागली. चहा चपाती खाल्ली पोरांनी, कृष्णा पण आलाय आता. म्हणलं खात्या सगळे, म्हणलं शंभू आहे तर घरी, शंभूला पण बोलावं परत. तर झालं बघा पुरण परतून मस्तपैकी, लय वेळ झालं त्याला हलवतच होते बघा, अजिबात खाली पण लागलं नाही, थोडंसं कडन हे झालंय कारण पुरण थोडंसं पातेलं मोठं आहे. तर मस्तपैकी पुरण आपलं इथं शिजून तयार आहे बघा परतून, एकदम भारी झालंय जसं पाहिजे होतं तसं. आणि मी दरबारीने डाळ चेंगरून घेते बघा गुळ टाकायच्या आधी, पण आज काय चेंगरली नाही, आता डायरेक्ट गरम गरम बारीक करायचं. विलायचीची लय भारी वास येते. आणि आत्या म्हणलं थोडा भात कर, तसं करू नाही.
तर मी तर आता भात करायसाठी बघा पाणी उकळायला ठेवलंय, तेल टाकलं थोडं आणि मीठ थोडंसं, तांदूळ घेतल्यात. म्हणलं पोरं काय किती खायच्यात घास घास, उद्या एकादस आहे. आत्या म्हणल्या करून केलं परवा दिवशी तरी करायचं, बारस होती. म्हणलं मला काय माहिती करतात म्हणून. तर आत्या म्हणल्या परवा दिवशी बघा उपास सोडायला घाऱ्या पण करतात, धपाटे पण करतात, पोळ्या पण करतात. तर म्हणलं असं तर दुसरं काहीतरी करूया म्हणलं. आता पोरं लयच महाग लागली होती, राधू तर दुपारी जेवली नाही. मम्मी म्हणते बाहेरचं काय खायला देत नाही आणि घरात तर रोज रोज काय काय करावं म्हणलं. तर आता असू द्या, पाणी उकळलंय, लागले उकळाय. आता तांदूळ टाकते शिजायला आणि पुरण आता परतून घेते. इथं थोडीशी आमटी करायची हा एवढ्या डाळीची, तेच येळवणे काढले तेवढंच पाण्यात करायचे बघा येळवणे. पुरण बघा वाटून घेतलं आणि एकच वाटी बघा डाळ घेतली होती, किती पुरण झालं छोटी वाटी. ए काय होतंय काय वरडताय येड्यावानी. आणि इथं आमटीसाठी बघा कांदा लसूण मी तळून घेतलाय तेलामध्ये, गॅस बंद केलाय. आणि इथं फोडणीला टाकायचं सामान घेतलंय, कढीपत्ता, अद्रक, कोथिंबीर आणि ही कुटायचंय आता. आणि कढीपत्ता फोडणीला टाकायचा. भात पण करून झालाय, थोडासा केला. आता ओढायला म्हणजे बरं आहे, हिला लय खा वाटते गो मला, ह्यांना कृष्णाला पण आवडते बघा. कृष्णा खायचे ना पुरणपोळी, फुलबारा फ्लॉवर खातो ना, तुला पण आवडते का नाही? हम्म मग आता करायची. तर आता म्हणलं आमटी टाका आणि पोळ्या करून घ्यावा. आणि डाळ शिजायला टाकली होती तेव्हाच मी कणिक मळली होती, आणखीन थोडी तिंबून घ्यायची. हां एक तास झाला ना मळले. आता बघा आमटी फोडणीला टाकायची म्हणून सगळं सामान मी तेलामध्ये तळायला टाकलंय. पहिल्यांदा बघा मोहरी, हळद आणि मसाला टाकला, मग पेस्ट केलेलं सगळं तळण्यासाठी ठेवलंय.
पाणी दिल्यासारखं मी थंडच पाणी पिते.
हा करते ना गरम. आणि डाळ ठेवली होती ती पण बारीक करून घेतली, एवढ्यात आमटी करायची. तर या चांगलं पाच मिनटं बारीक गॅसवर मी परतून घेतलंय बघा, चांगले मस्त असे वास सुटले. आता टाकते येळवणी ह्याच्यामध्ये. तर बाकीचं बघा सगळं करून झालं, आमटे पण टाकले फोडणीला, भात पण करून झालाय. आणि कणिक मळून ठेवली होती ते पण थोडी तिंबून घेतली, पुरण मगाच परतलं होतं. आता लागली पोळ्या कराय, म्हणलं आधी हळदी कुंकू लावा गॅसला. आणि भात तर काय करून झालाय, आता काय करायचं नाही, फक्त पोळ्या लाटायच्या आणि भांडी घासायची. देवाला वात उदबत्ती पण केली इकडे बघा अशी. मी वात उदबत्ती करायला लागली की दुर्गा लगेच येते, उदबत्ती घेते आणि तुळशीत लावते. तुळशीत त्या दुर्गाने उदबत्ती लावली, रडती या पोरं तिला येड्याने करते. तर चला आता मी इथे पोळ्या लाटून आणि मला लय उचमळायला लागले.
डोकं लय फनफनायला लागलं एका एका, काय माझ्या तर महाग लागलंय काय माहिती. तर इथं बघा माझ्या पोळ्या करून झाल्यात, पाच सहा पोळ्या झाल्यात लाटून. आता म्हणलं थोडासा व्हिडिओ घ्यावा, मला पहिल्याच पोळीचा व्हिडिओ घ्यायचा होता पण दुर्गा काय मोबाईल सोडत नव्हती. पोळी लय भारी झाली बघा, तुम्हाला फोडून पण दाखवते परत. खरं तर उंडा भरल्यापासून लाटल्यापासून मला दाखवायचं होतं पण दुर्गा लगेच रडते, आता पण रडते बघा तिकडं मोबाईल घातला म्हणून. तर आता तवा चांगला तापलाय, थोडा बारीक केला होता. पोळी लाटून झाली म्हणलं भाजताना तरी तुम्हाला दाखव कशी फुगते कशी ना. एक ने एक पोळी फुगली, ही लय भारी टम फुगली होती, किनार पण दिसत नव्हती. तवा लयच तापला, बोलायच्या नादात तेला तापला.
माझ्यासारखी फुगायला लागली काय?
हा तुझ्यासारखे. तर आता बघा मी छोटा असा गोळा करून घेतलाय. आता आपल्याला ही वाटी करून घ्यायची बघा ह्याची. तर आता मी पहिल्यांदा अशी वाटी करून घेणार आहे, खोलगट वाटी. आपल्याला पुरण भरायचं आहे त्याच्यामुळे जरा जास्त खोलगटच करणार आहे, कारण पुरण पण भरपूर भरायचं आहे. आणि आता हां आणि आता ह्याच्यामध्ये थोडंसं पीठ टाकून घ्यायचं.
कारण का माझ्यासाठी.
पीठ टाकून घेतलं होतं, आता पुरण पण टाच भरून घेतलं असं.
मम्मी
तर तुम्ही आता बघितलं होतं मी असं खोलगट वाटी करून घेतली आणि ह्याच्यामध्ये पीठ पण टाकून घेतलं होतं बघा. आणि असं चांगलं पुरण भरून घ्यायचंय, कडेने चोपून घ्यायचंय, जेवढं पाहिजे तेवढं पोळी फुगन असं. आणि ह्याला हुंडा करून घ्यायचा.
मम्मी गुत्ते तरी थोडं थोडं.
तर इथं बघा सगळा उंडा करून घेतला. आता लाटायची पण कॅमेरा धरा कोण नाही, वेगवेगळं घ्या, भांडणं करू नका. आता पोळी लाटून घेतली बघा, लय जाड पण नाही लय पातळ पण नाही. तवा पण तापलाय, गॅस बंद केला होता. तर त्याला टाकून घेते आता. पहिल्या साईडने पोळी टाकून घेतली, आता ह्याची किती पलटी करून. चला आता थोडी थोडी भाजायला लागले तोपर्यंत तेल पण लावून घेते. गॅस मी फुलच ठेवलाय. आमच्या आत्यांना जास्त तेल लावलेली पोळी आवडते बघा. पोळी फुटली, सगळ्या पोळ्या फुगल्या आणि ही फुटली. नेमकी दाखवायची शेवटची होती ती फुटली बघा. हम्म, फुगले फुगले फुगले. थोडं बिळ पडलं होतं म्हणून फुगले नाही बघा पोळी. आणि थोडा गॅस बारीक करते. काय स्वयंपाक करून बघा लय वेळ झाला. आता म्हणलं भूक लागली जेवण करा. तर आता म्हणतात थांबा आणखीन थोड्या, नऊ वाजल्या. दुपारी जेवण नव्हतं केलं त्याच्यामुळे मला भूक लागली लवकर, नाही तर मी पण दहा साडे दहाला जेवण करते. आणि भैयाला पण मग फोन केला का भैया एकटंच होतं तिकडं, बोलवलं येत नव्हतं बोलत आलं. त्यामुळे झाला का फोन बंद? तर बघा अंधार पडलाय सगळं बाहेर, सगळं अंधार आहे. रस्त्याला तर कोणी सुद्धा नाही. काय नुसतं भकास दाखवतं, काय नुसतं इथं बघा. शेजारी पण आणखीन कोणी राहायला नाही आलं, काय नाही, कोणीच नाही रस्त्याला, एक कुत्रं पण नाही दिसत. तर म्हणलं आता जेवण करावं, मग भांडी घासावं. पाणी पण नाही आलं आणखी नळाला, तोपर्यंत आलं तर आलं पाणी, नाही तर डायरेक्ट सकाळ भांडी घासायची. तर आत्यांसाठी केलं इथं ताट, म्हणलं चला जेवायला. आता भैया पण म्हणलं द्या मामी मला नुसती पोळीच द्या म्हणलं. तर इथं बघा पोळी लय भारी झाली, आजच्या पोळ्या लय भारी झाल्या. पुरण एकदम भारी झालं, त्याचं असं पुरण भरलं होतं, असं सुटसुटीत राहिलं या, असं दाखवा म्हणलं तुम्हाला. तर जेवायला वाढलं बघा इकडं आत्या भैया बसल्या जेवण करण्यासाठी. आणि मग अशी पोरांना जेवायला द्यायच्या आधीच मी देवाला पण इथं ठेवलं होतं नैवेद्य म्हणून, भात आमटी साखर ठेवलं होतं आणि तुळशीला पण. तर आम्ही बसलो बघा हाय एवढं जेवण करायला आणि नऊ वाजले. आज आम्ही लवकर जेवायला बसलोय. आणि दुर्गा आणि ओमनी ह्यांनी आधीच खाल्ली होती पोळी गरम गरम तव्यातनं काढली अशी खायला दिली होती. म्हणजे त्यांना म्हणजे आधी दोन चार केल्या होत्या, नाही तर म्हणतात तव्यातनं काढली की दिली का, तसं काय नाही. निम्म्या झालं तेव्हा दिल्या होत्या बघा. आणि आता आत्या पण आहेत. तर रात्री बघा आम्ही सगळ्यांनी जेवण करायच्या आधी मी पोळे झाली की कृष्णाला, ओमला आणि राधू दुर्गाला खायला दिली होती बघा. आणि त्याचा व्हिडिओ पण घेतला होता, पण माझा मोबाईल हॅक होतोय, मनानेच व्हिडिओ चालू होते तर मनाने डिलीट डिलीट होत्या, तर काय होतंय काय माहिती. मी पाच दहा मिनटं झालं ती व्हिडिओचा कट हुडकते, पोरांचं जेवण हे करायला दिलं होतं, तिघं एका जाग्यावर बसली होती, तर तिघांनी पण एक एक पोळी खाल्ली, बुकेजली होती बघा कृष्णा ओम हे सगळेजण. पण तो व्हिडिओ घावाना भरपूर वेळ झालं हुडकते, जाऊ द्या आता म्हणलं कुठतरी डिलीट झाला असं कट झाला असं, मोबाईल माझा बिघडल्यासारखी लेकरं मोबाईल आदळतात, त्याच्यामुळं व्हिडिओचं कट काय काय येत नाही, तर फार एडिटिंग करायला घेतल्यानंतर कळतं बघा. तर झालं सगळं. तर आता आज महाशिवरात्र, तुम्हाला महाशिवरात्रीच्या एकादशीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता मला धुणं भांडी करायचंय आणि राधू गेली ट्युशनला बघा.